मराठा विद्या प्रसारक समाजाच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे नागरिकांमध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची जनजागृती व मतदान टक्केवारी वाढावी यासाठी विविध कार्यक्रमांद्वारे जनजागृती करण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांची गावातून प्रभात फेरी, पथनाट्य, सायकल रॅली, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, मतदान शपथविधी, पालक सभांद्वारे मतदान जनजागृती करण्यात आली. इयत्ता आठवीच्या सर्व वर्गांची गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांच्या हातात निवडणूक मतदानासंदर्भात महत्त्वाची घोषवाक्य असलेले बॅनर देण्यात आले. या प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणा दिल्या. तसेच मखमलाबाद स्टँड व गावातील चौकात पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. यावेळी मविप्रा संचालक रमेश पिंगळे, स्कूल कमिटी अध्यक्ष, सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. पथनाट्यात इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये सोहम पवार, ओवी तुपे, सोहम फडोळ, प्रांजल सोजवळ, सोहम भुसारे, स्वराली परदेशी, कल्याणी काकड, भाविका पाटील, विधी प्रगती माळोदे, सदाफ शेख, तनुष्का, जीविका लोणारे, प्रज्ञा चांगले, दिव्या जगताप या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. या पथनाट्याला ज्येष्ठ शिक्षिका योगिता कासार, पल्लवी नवले, रोहिणी सोनवणे, संगीत शिक्षक तुकाराम तांबे यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. प्रभात फेरी व सायकल फेरीमध्ये प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, सर्व शिक्षक वृंदांनी सहभाग घेतला. मतदान जनजागृती विषयावर रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. या विद्यार्थिनींना ज्येष्ठ शिक्षिका वर्षा पाटील, अश्विनी वडघुले यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. मतदान जनजागृतीसाठी पालकसभा घेण्यात आली. या सभेमध्ये प्राचार्य संजय डेरले यांनी सर्व पालकांना आपले व आपल्या कुटुंबातील, समाजातील सर्वांचे लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान कसं होईल याविषयी सर्व पालकांना आवाहन केलं. मतदान जनजागृती कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, पर्यवेक्षिका माधुरी थेटे, क्रीडा शिक्षक, N C C, army, naval शिक्षकवृंद, कला शिक्षक, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.